पुढची बातमी पाहूया. मूलभूत अधिकारांवर गदा येता कामा नये, मराठी अस्मिता जपण्यासाठी शिवसेनेचा जन्म झाल्याचं उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना जो सवाल केला होता त्यावर त्यांनी हे उत्तर दिलंय. मराठी अस्मिता जपण्यासाठी शिवसेनेचा जन्म झालाय असं त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी संजय राऊतांना हे उत्तर दिलंय. कल्याणमध्ये जो हल्ला झाला त्यानंतर मराठी अमराठी जो वाद पेटला आहे त्यावर आता सरकारकडून सुद्धा प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे.
या घटनेबाबत स्वतः खुद्द मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये निवेदन केलेलं आहे आणि संबंधित व्यक्तीवर कारवाई देखील केलेली आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकशाहीमध्ये जे आपले फंडामेंटल राईट्स आहेत त्याच्यावर कुणालाही गदा आणता येणार नाही. कुणी कसं राहावं आणि कुणी काय खावं या बाबतीमध्ये या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाची अस्मिता जपण्यासाठी शिवसेनेचा जन्म झाला. बाळासाहेबांनी शिवसेनेला जन्म दिला आणि शिवसेना सुरू झाली आणि तेव्हापासून मराठी माणूस ताट मानेने जगू लागला.